व्हिडिओ नंबर दोनशे चाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय. गरम व गार शेक घेण्यामधील फरक काय असतो ते बघूया. गरम आणि गार शेक घेतो आपण तो, त्याच्यातला फरक बघूया. सांधे व स्नायू स्नायूंच्या दुखण्यात वा सु सुजेत गार व गरम शेक घेणे फायदेशीर असते. अशावेळी कोणत्या सूज व दुखण्यासाठी कोणता शेक उपयुक्त आहे ते जाणून घेऊया. काय ते बघूया. हीट बॅगचे काम काय आहे ते बघूया. स्नायू या सांध्यातील वेदनांसाठी गरम पिशवीने शेकल्याने त्यांच्या जागी रक्ताभिसरण वाढते. त्यामुळे तेथील टिश्यूंना पुरेशा प्रमाणात रक्त मिळते व वेदना थोड्या कमी होतात. तसेच स्नायूही मुलायम होतात. Very good. दोन प्रकारची असते हीट थेरपी, काय ते बघूया. ड्राय हीट आणि moisturise heat moisture heat. Dry heat म्हणजे कापड गरम करून वा हीटिंग पॅडने शेकणे आणि मॉइश्चर हीट म्हणजे गरम पाण्यात कपडा बुडवून शेकणे. Very good. Moisture moisture heat जास्त परिणामकारक असते, कारण ही टिश्यूंमध्ये लवकर जाते. यामुळे कमी काळात उत्तम परिणाम मिळू शकतात. सरळपणे वाफेनेही शेकू शकता. उदाहरणार्थ steam bath steam bath. Very good. Cold बॅगचे काम काय ते बघा. थंड पाण्याने शेकल्यास प्रभावित जागी रक्त येणाऱ्या रक्तवाहिन्या आकसल्या जातात. त्यामुळे तेथील रक्तप्रवाह कमी होईल व त्या जागी एखादा आजार वा सूज असेल तर रक्तप्रवाह कमी झाल्यामुळे सूज कमी होईल. व्हेरी गुड, अगदी छान. केव्हा आणि कसे शेकावे? थंड शेक. ताजी जखम असेल, सूज असेल वा पाय लचकला असेल तर कोल्ड बॅगचा वापर होईल. या स्थितीत अठ्ठेचाळीस बहात्तर तासापूर्वी गरम बॅगेने शेकू नये. गरम शेक दिल्यास सूज व वेदना वाढतील. बापरे. धावताना, खेळताना, व्यायाम करताना व पडल्यामुळे पायाला मार लागला व लचक असेल तर थंड बॅगने दोन तीन दिवस शेकावे. Very good. एका वेळी पाच ते दहा मिनिटे शेकावे.
फिरवून फिरवून शेकावे. जर शरीराच्या एखाद्या भागात सूज असेल व सुजेसोबत त्वचेवर मार लागला असेल तर अशा जागी सरळ बर्फाने शेकू नये. शेकण्यासाठी सरळ बर्फ वापरण्याऐवजी बॅगने शेकावे किंवा दोन पॉलिथिनमध्ये बर्फ घालून शेकावे. Very good. व्यायाम करताना सूज आली असेल तर बर्फाने शेकण्याचा सल्ला दिला जातो. टेंडोनायटिस, स्नायूंना हाडांना जोडणाऱ्या टिश्यू सूज येते. टेंडोनायटिस म्हणजे काय? स्नायूंना हाडांना जोडणाऱ्या टिश्यू टिश्यूत सूज येते. झाल्यास गरम शेक देणे टाळावे, कारण त्यामुळे वेदना वाढू शकतात. अशा वेळी थंड शेक द्यायला हवा. छान, व्हेरी गुड. आता पुढे बघूया मित्रांनो, आणखीन एक टीप आहे. अपचन दूर करण्या दूर करण्याचे काही घरगुती उपाय बघूया काय ते. अपचनाची खूप सारी कारणे असू शकतात. उदाहरणार्थ भुकेपेक्षा जास्त खाणे, खाणे योग्य प्रकारे न चावणे, झोप पूर्ण न होणे, अन्न योग्य प्रकारे शिजलेले नसणे व व्यायाम न करणे. याशिवाय तिखट मसालेदार पदार्थ, जीवनशैलीतील बदल यामुळे पचनाची समस्या उत्पन्न होते. Very good. एक चमचा ओव्यासोबत मीठ मिसळून खाल्ल्यास अपचनापासून त्वरित सुटका होते. छान. एक ग्लास पाण्यात एक चमचा लिंबू, आल्याचा रस व दोन लहान चमचे मधही मिसळून घ्या. ते प्यायल्यामुळे पचनासंबंधित त्रास नाहीसा होतो. छान. ॲसिडिटीने त्रस्त असाल तर एक ग्लास पाण्यात लिंबू पिळून प्या. Very good. चहा पिणे सोडू शकत नसाल तर हर्बल टीचा वापर करण्यास सुरुवात करा. Very good. Coffee, alcohol आणि धूम्रपान टाळा, त्यामुळे पचन बिघडण्याची भीती असते. Very good. जास्त टाईट कपडे व जीन्स घालू नये. रात्रीचे जेवण झोपण्याच्या तीन तास आधी करून घ्यावे. एक चमचा भाजलेले भाजलेले धणे एक ग्लास ताकात मिसळून घ्यावे. जेवणानंतर एक चमचा बडीशेप अवश्य चघळा.
आपल्या तोंडाची चव खराब झाली असेल तर आपल्या आल्याचा तुकडा मीठ घालून खा. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला दोनशे चाळीसावा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.